नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पदवीधरां पदवीधर जे विद्यार्थी आहेत, म्हणजे जे डिग्री करत आहेत, त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये आता वीस हजार रुपयाची जी शिष्यवृत्ती आहे ती भेटणार आहे आणि वीस हजार रुपये जे आहेत ते आता जमा होणार आहेत. कोणती शिष्यवृत्ती आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरी S M academy S M academy या लोकप्रिय यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल प्रेस करायला विसरू नका. तर एकंदरीत आपण जर पाहिलं तर आपण जर B A, B com, B S C आणि वैद्यकीय पदवी करीत असाल, म्हणजे जी डॉक्टर की जी पदवी असती, वैद्यकीय पदवी अभ्यासक्रम करिता तुम्हाला शिष्यवृत्ती भेट भेटणार आहे. आपले जे पालक जे आहेत ते बांधकाम कामगार नोंदणी असणं त्यांची फार महत्त्वाची आहे. त्या पालांना पालकांना पाल्यांना आणि जे आहे ते वीस हजार रुपयाचं असं मानधन जे आहे ते शिष्यवृत्ती भेटणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेऊ. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. काय पात्रता आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊ. आपण जर पाहिलं तर आपण B A, B com, B S C काही करीत असाल तर मित्रांनो आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आपल्याला वीस हजार रुपये जी शिष्यवृत्ती भेटणार आहे. पहा काय आहे संपूर्ण माहिती. दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगाराच्या पत्नीस पदवीच्या प्रथम, द्वितीय, तृतीय वर्षाच्या प्रवेश पुस्तके व खरेदीसाठी शैक्षणिक सामुग्रीसाठी प्रतिवर्ष वीस हजार रुपयाचं अनुदान भेटत आहे. एकंदरीत आपलं जर पाल्य आपण जर बांधकाम कामगार असाल आणि आपलं वीस हजार जे आहेत ते तुम्हाला भेटणार आहेत आणि आपल्या पाल्यांना भेटणार आहे. दुसरं म्हणजे दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगाराच्या पत्नीस वैद्यकीय पदवी अभ्यासकरिता जे आहेत ते एक लाख रुपयाचं मानधन भेटत आहे. कारण की ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे मित्रांनो. आपल्याला जर इंजिनियर वगैरे तुम्ही कोणता तुमचा पाल्य जर करत असाल तर त्यासाठी साठ हजार रुपये आहे. मागील शैक्षणिक वर्षात येथे उत्तीर्ण असल्याची गुणपत्रिका आणि चालू शैक्षणिक वर्षाची जी बोनाफाईड आहे ते तुम्हाला लागणार आहे. आधार कार्ड आणि पावती हे सोबत घेऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. शिष्यवृत्ती भेटत आहे. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक करा. S M academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.